नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर दीपक अशोक कोटगिरे. आज आपण बघणार आहोत डॉक्टर AP Kotgire सरांनी सांगितलेला रताळ्याचा वासराची किंवा रेडीची वाढ होण्यासाठी काय उपयोग आहे. जर आपल्याला कळालं ह्या रताळ्याचे काय उपयोग आहे तर 100% आपण या जनावराला घालणार, कारण लहान वासराची वाढ होण्यासाठी आपण डॉक्टरांना बोलून व्हिटॅमिन AD3चं इंजेक्शन करत असतो. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए फार मोठ्या प्रमाणात आहे. व्हिटॅमिन ए जास्त रताळ्यामध्ये असल्यामुळं ह्या वासराची किंवा रेडीची वाढ चांगली होते, हाडाची वाढ चांगली होते, त्याचप्रमाणे स्किन ताजी ताजी राहते, रक्त चांगल्या प्रमाणात तयार होतं आणि वासराची वाढ चांगली होते. त्यामुळे आपण नक्की हा उपाय करायला पाहिजेत. 4 महिन्याच्या पुढच्या वासरांना किंवा रेड्यांना आपण हा उपाय करायचा आहे. सर्वसाधारणपणे असं मानलं जातं ह्या लाल कलर असल्यामुळं जनावराचं रक्त वाढतं, त्याचप्रमाणे पांढरा असल्यामुळं कॅल्शियम पण जास्त वाढतं. त्याचबरोबर हे सगळे उपाय करून आपल्याला जर वासराची वाढ चांगली होत नसेल तर siddhakala homeo क्लिनिकच्या हाडवाडी हे औषध तुम्ही नक्की एकदा वापरून पहा. धन्यवाद.